देशात पहिल्या तीन टप्प्यातील मतदान पार पडले आणि येणाऱ्या तेरा मे रोजी देशात चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. तर या मतदानाची तयारी प्रशासनाकडून सुद्धा अगदी चोखपणे केली जाते. निवडणुकीच्या या टप्प्यात अनेक दिग्गज हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर या चौथ्या टप्प्यात पार पडणाऱ्या मतदानात दहा राज्यातील शहाण्णव मतदारसंघातील एक हजार सातशे सतरा एवढ्या उमेदवारांचं भवितव्य आता मतदान यंत्रात बंद होणार आहे. याच टप्प्यात आंध्र प्रदेशातील सर्वच म्हणजे पंचवीस मतदारसंघातील सुद्धा मतदान पार पडणार आहे. तर चौथ्या टप्प्यात पाच केंद्रीय मंत्री, एक माजी मुख्यमंत्री, दोन क्रिकेटपटू आणि एका अभिनेत्यासह अनेक मातब्बर उमेदवार रिंगणात आहेत. तर नेमके हे मातब्बर उमेदवार कोण कोण आहेत जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. बिहारमधील उजियारपूर लोकसभा मतदारसंघात केंद्रीय गृह राज्यमंत्री नित्यानंद राय हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रीय जनता दलाने आलोक कुमार मेहता यांना तिकीट दिले, तर बसपाने सुद्धा या मतदारसंघातून मोहन कुमार मौर्य यांना उमेदवारी दिली आहे. या व्यतिरिक्त पाच अपक्षांसह एकूण तेरा उमेदवार या मतदारसंघातून रिंगणात आहेत. याशिवाय बिहारमधील सर्वाधिक चर्चेचा असलेला मतदारसंघ म्हणजे बेगुसराय. या मतदारसंघात केंद्रीय ग्रामीण मंत्री आणि पंचायत राज विकास मंत्री गिरिराज सिंह हे निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात बसपने चंदन कुमार दास आणि कम्युनिस्ट पक्षाने अवधेश कुमार राय यांना मैदानात उतरवले. इंडिया आघाडीच्या जागा वाटपात ही जागा सीपीआय पक्षाच्या वाट्याला गेली आहे. तर या मतदारसंघात तीन अपक्षांसह एकूण दहा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. उत्तर प्रदेशातील खिरी या मतदारसंघातून केंद्रीय मंत्री अजय मिश्रा टेनी हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात समाजवादी पार्टीने उत्कर्ष वर्मा आणि बसपने अंशय कालरा यांना तिकीट दिले. या मतदारसंघात दोन अपक्षांसह एकूण अकरा उमेदवार रिंगणात आहेत. झारखंडमधील खुंटी या लोकसभा मतदारसंघातून केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा हे निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसने कालीचरण तर बसपने सावित्री देवी यांना तिकीट दिले. या मतदारसंघातून दोन अपक्षांसह सात उमेदवार रिंगणात आहेत. हैदराबाद जवळील सिकंदराबाद या मतदारसंघातून केंद्रीय मंत्री जी किशन रेड्डी हे दुसऱ्यांदा निवडणुकीच्या मैदानात उतरवलेत आणि त्यांच्यासमोर काँग्रेसचे दानम नागेंद्र, बसपचे बसवानंदम दांडेपू आणि भारत राष्ट्र समितीचे टी पद्मराव यांचं आव्हान आहे. या मतदारसंघातून सत्तावीस अपक्षांसह पंचेचाळीस उमेदवार रिंगणात आहेत. झारखंड राज्यातील सिंहभूम या मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री मधु कोडा रिंगणात आहेत आणि त्यांच्या विरोधातच भाजपने त्यांच्या पत्नी असणाऱ्या गीता कोडा यांना तिकीट दिले. झारखंड मुक्ती मोर्चाने जोबा माझी यांना तर बसपने परदेशी लाल मुंडा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या मतदारसंघातून पाच अपक्षांसह पंधरा उमेदवार रिंगणात आहेत. हैदराबाद या मतदारसंघातून एमआयएमचे खासदार असदुद्दीन ओवैसी हे पुन्हा एक वेळेस निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत आणि त्यांच्या विरोधात भाजपने प्रखर हिंदुत्ववादी नेत्या असणाऱ्या माधवी लता यांना उमेदवारी देऊ केली आहे.
तर बसपने इथून के एस कृष्णा यांना आणि भारत राष्ट्र समितीने श्रीनिवास यादव यांना तिकीट दिले. या मतदारसंघातून सात अपक्षांसह तीस उमेदवार रिंगणात आहेत. महाराष्ट्रातील बीड या मतदारसंघातील लढत ही देशभरात चर्चेचा विषय आहे. इथं महायुतीने विद्यमान खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडेंना तिकीट दिले, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीने बजरंग सोनवणेंना उमेदवारी दिली आहे. याशिवाय इथून वंचित बहुजन आघाडीने अशोक हिंगे यांना मैदानात उतरवले. या मतदारसंघात बसपचा सुद्धा उमेदवार आहे. तर या मतदारसंघामध्ये एकूण एकोणतीस अपक्षांसह एक्केचाळीस उमेदवार रिंगणात आहेत. कन्नौज या मतदारसंघातून माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव हे बारा वर्षानंतर पुन्हा एक वेळेस निवडणुकीच्या मैदानात उतरवलेत आणि त्यांच्या विरोधात भाजपने विद्यमान खासदार सुब्रत पाठक यांना पुन्हा एक वेळेस तिकीट दिले. बसपने सुद्धा इथून इम्रान बिन जफर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या मतदारसंघात सात अपक्षांसह पंधरा उमेदवार रिंगणात आहेत. पश्चिम बंगालमधील बहरामपूर या मतदारसंघातून काँग्रेसचे दिग्गज नेते अधीर रंजन चौधरी हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तृणमूल काँग्रेसने इथून क्रिकेटर युसुफ पठाण याला तिकीट दिले, तर भाजपने निर्मल कुमार साहा यांना इथून उमेदवारी दिली आहे. बसपने सुद्धा या मतदारसंघातून संतोष विश्वास यांच्यावरती विश्वास दाखवलाय. तर या मतदारसंघातून सहा अपक्षांसह एकूण पंधरा उमेदवार रिंगणात आहेत. कृष्णानगर या मतदारसंघातील निवडणूक सुद्धा देशभरात चर्चेचा विषय आहे. संसदेतील कॅश फॉर क्वेरी या प्रकरणात अडकलेल्या टीएमसी नेत्या महुआ मोईत्रा यांना तिकीट देण्यात आले. तर महुआ मोईत्रा यांच्या विरोधात भाजपने राजा कृष्णचंद्र राय परिवारातील अमृता राय यांना आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने एस एम सादी यांना तिकीट दिले. या मतदारसंघातून पाच अपक्षांसह एकूण अकरा उमेदवार रिंगणात आहेत. वर्धमान या लोकसभा मतदारसंघातून माजी क्रिकेटपटू कीर्ती आझाद निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधात भाजपने पश्चिम बंगालमधील दिग्गज नेते दिलीप घोष यांना तिकीट दिले. बसपने सुद्धा इथून प्रभुनाथ साहा यांच्यावरती तर कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने सुकृत घोषाल यांच्यावरती विश्वास दाखवलाय. या मतदारसंघातून दोन अपक्षांसह एकूण आठ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. पश्चिम बंगालमधील आसनसोल या मतदारसंघातून टीएमसीने विद्यमान खासदार शत्रुघ्न सिन्हा यांना दुसऱ्या वेळेस उमेदवारी जाहीर केली आहे. तर त्यांच्या विरोधात भाजपने एस एस अहलुवालिया यांना तर मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीने जहा आरा खान यांना उमेदवारी जाहीर केली आहे. बसपने सुद्धा इथून सन्नी कुमार यांच्यावरती विश्वास दाखवलाय आणि या मतदारसंघातून दोन अपक्षांसह एकूण सात उमेदवार रिंगणात आहेत. तर मंडळी, लोकसभेसंदर्भातील प्रत्येक अपडेटचं सविस्तर विश्लेषण जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsup marathi.